आज आहे धनतेरस, दिवाळीचा दुसरा दिवस आणि आम्ही पाच वाजता उठलेलो आहे, कारण आज आम्ही आमच्या गावी चाललेलो आहे दिवाळीसाठी. आणि सकाळी पाच वाजता उठून हा माझ्या बाल्कनीतला व्ह्यू होता, म्हणजे तोही तुमच्याशी शेअर करावा आणि त्यानंतर मग तयारीला सुरुवात केली.
सो मागचा पख पसारा तुम्ही बघू शकता, सगळं आवरलेलं आहे. फायनली सहा वाजले आहेत आता आणि आम्ही निघालेलो आहे. अनया अजून झोपली आहे, पण तिला उचलून घेऊन जाते. रोशन जरा खाली गेलेला आहे, थोडासा सामान तो घेऊन गेला. तो म्हटलं मी सेट करून ठेवतो आणि बाकीचं मग आपण नेक्स्ट राऊंडला घेऊन जाऊ, कारण माझ्याजवळ अनाया राहील तर फार असं काही सामान घेऊन जाता येणार नाही. आणि आज आमचे फ्रेंड्स पण आहे सोबत, तर निघायचं आहे आम्ही आज आवर्जून म्हटलं सहा म्हणजे सहाला निघू. तर आता फाईव्ह फिफ्टी सेवन ऑलरेडी झालेले आहे, ते अजून यायचे आहे. पण काय झालं ना की आता चाकणला खूप ट्रॅफिक असते, तर आमचं तर की चाकणचं ट्रॅफिक नाही लागायला पाहिजे आणि आज सगळेच निघाले असणार आहे दिवाळीसाठी. सो आज थोडंसं ट्रॅफिक किंवा वेळ लागण्याचा थोडासा चान्सेस आहे, पण बघू कसं काय होते. तर आता निघा निघतो आम्ही थोड्याच वेळामध्ये, किंवा आजचा दिवस कसा जातो, घरी गेल्यावर फॅमिली कशी आहे काय हे सगळं तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
मी आज ट्रॅव्हलिंगमध्ये फार असा व्हिडिओ शूट केला नाही, कारण मग ट्रॅव्हल करताना शूट पण काय करायचा हाही विचार असतो आणि आमच्यासोबत आज फ्रेंड्स पण होते. सो सगळ्यांना असं फार कम्फर्टेबल होत नाही, ते तसे कम्फर्टेबल आहेत, पण म्हटलं नको आपण जास्त शूट करायला. तर इकडे आम्ही ना ब्रेकफास्ट करायलाच थांबलो होतो. खूप जास्ती ट्रॅफिक होतं, तेवढं क्रॉस करून फायनली आम्ही आकाशला पोहोचलो होतो. आता नाशिक रोडवरनं जे नेहमी जातात किंवा नाशिककर जे आहेत त्यांना माहितीच असेल की आकाश काय आहे आणि इथलं फूड म्हणजे एकदम अमेझिंग. गर्दी तुम्ही बघू शकता, एकदम लांब लाईन लागली होती. आम्हाला ट्रॅव्हल करायचं आहे, फार लांब आहे आमचं घर, तरीसुद्धा आम्ही ही रिस्क घेतली इथे उभं राहायचं एवढ्या रांगेमध्ये. पण वाटते ती एवढी मोठी रांग, पण लंब नंबर खूप लवकर लागून जातो, कारण तिथे खूप मोठा आहे ते. सो पटापट आमचा नंबर लागला आणि आम्ही खूप सारं फूड इथे एन्जॉय केलं. आम्ही ना ब्रेकफास्ट खूप हेवी करून घेतो, कारण लंचला मग कुठे आणि कधी थांबायचं हे काही ठरलेलं नसतं. मग वारंवार थांबल्यापेक्षा आम्ही काय करतो, भरपूर असं इथे मस्त ब्रेकफास्ट करून घेतला आणि त्यानंतर तिथनं पुढच्या जर्नीला लागलो. आम्हाला असं वाटलं होतं की फक्त चाकणपर्यंत गर्दी असेल, पण सिन्नरपर्यंत गर्दीने आमचा पिच्छा सोडला नाही. इतकी जास्ती ट्रॅफिक होती की आम्ही नेहमी समृद्धी महामार्गावर बारा साडेबाराला लागतो, पण इकडे आज आम्हाला पाच वाजले होते. मग मधामधात थोडे थोडे ब्रेक घेतले, एका ठिकाणी थांबून आम्ही मस्त बासुंदी एन्जॉय केली सगळ्यांनी आणि हा खूप सुंदर व्ह्यू होता, म्हटलं हाही तुमच्याशी शेअर करावा.
जिथे आम्ही बारा वाजता पोहोचत असतो.
हो, दोन वाजून गेले.
आ, समुद्रावर बाराला चढतो आम्ही नॉर्मली, साडे अकरा बारा.
आणि आणि आपण सातला वगैरे निघतो, यावेळेस तरी लवकर सातला निघतो आणि बाराला पोहोचतो आम्ही समृद्धीला.
हम्म. हम्म.
आज दोन वाजले.
एवढे लोक का कशाला चालले घरी? आणि पूर्ण रस्ताभर एवढं ट्रॅफिक होतं की आम्ही असंच थांबून थांबून चाललेलो होतो. आणि आज आम्हाला कळलं होतं की पूर्ण म्हणजे अर्धा विदर्भ तरी पुण्यातच आहे. ते आज फक्त दिवाळीसाठी सगळे निघाले म्हणून कळलं. हां, Twinkle twinkle how I wonder up above the world so like a diamond. Very good.
ओ रे बाबा, smart girl.
Yes. And दुसरं म्हणायचं जॉनी जॉनी, हा, इटिंग शुगर. तुम्ही पाहिलं ना तिच्याकडे, मला नाही येत आहे म्हणते. हा, जॉनी जॉनी इटिंग शुगर. हा, तू म्हणते
Eating sugar. मी नाही बार mummy.
नानू, तसं एवढं ट्रॅफिक आहे बेटा, आपल्याला काहीच आहे, तू एंटरटेन कर थोडेसे. हा,
Open your mouth. Very good.
अजून एक मोठा,
अरे बापरे.
हा, एक मोठा हाती लकडी की जाल में असा फसला. अरे, आणि जाल को देखा, देख के डरा, दूसरे हाथी को इशारे से बुलाया. कसा?
ते अंकित, ते नाही तर ओ हाथी राजा.
हा, ओ हाथी राजा मस्त मलन के, ओ हाथी राजा, हाथी राजा कहा चले, सूंड हिला कर कहा चले, मेरे घर भी आओ ना, हलवा पूरी
नाही, आओ बैठो कुर्सी पर,
पर कुर्सी बोली
चतर पतर.
पतर चतर पतर बाई.
Very good.
अजून कोणता अशी म्हणतात?
अजून शेकी.
कसं म्हणते शेकी शेकी?
अबे नानू, आज संजू अंकल येत आहे आपल्या घराच्या बाजूला.
नानूला भेटवलं असतं ग. नानू तुमची खूप मोठे फॅन आहे, दिवसभर शेकी शेकी करते. आणि सकाळपासून आम्ही निघालेलो होतो. फायनली पाच वाजता आम्ही समृद्धी महामार्गावर लागलो आणि इथनं आमचा प्रवास थोडासा सोयीस्कर होणार होता.
This is the highway, Samruddhi Highway.
Oh finally
कारण इथनं आता आम्हाला फार तशी गर्दी मिळणार नव्हती किंवा ट्रॅफिक जॅम होणार नव्हतं, कारण रस्ते फार मोठे आहेत. सो आता इथनं जर्नी स्मूथ आहे, पण आमची जर्नी अजून खूप मोठी बाकी होती. सो इथे आल्यावर आम्हाला कळलं की आता आपल्याला घरी जायला बारा वाजणार आहेत.
हाय. <laughs> सगळे गेले टी ब्रेकसाठी. सकाळपासून आत्ता बोलते आहे कारण आमच्या गाडीत आज खूप गोंधळ होता. हे आमच्या सोबत आहेत दोन चिल्ले बल्ले आणि त्यात अनया सुद्धा. अनया आता झोपलेली आहे आणि पहिल्यांदा असं झालं की एवढा वेळ लागतो आहे ट्रॅव्हलिंगसाठी. आतापर्यंत आम्ही घरी पोहोचतो आणि मस्त जेवण बिवण मी स्वयंपाक बनवत असते, असं काहीतरी असतं. पण सकाळी आम्ही सहाचं निघालेलो, सहा सव्वा सहा झाले होते आणि सव्वा सहा नंतर आत्ता साडेसहा झाले, म्हणजे ऑलमोस्ट बारा तास झालेले आहेत. अनायासाठी मी खिचडी बनवून आणली होती, तर तिला मी ते दुपारी खायला दिली. तर तिला मी बाराच्या दरम्यान खायला दिली होती, बारा साडेबाराला. त्याच्यानंतर तिने मुरमुरे बऱ्यापैकी ते लाह्या आणल्या मी नाचणीच्या, ते खाणं चाललंय तिचं. त्यानंतर पेरू खाल्ला तिने. सो ती फुल आहे, पण आता रात्रीच्या जेवणाचं थोडंसं तिचं आहे. सो आम्ही जेवणासाठी सुद्धा थांबलो होतो, तेव्हा मी व्हिडिओ शूट केला नाही. तर ते जेवणाचं मी तेव्हा तिच्यासाठी ना पोळी तिथनं पार्सल घेतलेली आहे, पण ती पोळी आता थंड झाल्यावर कसं होईल खाणं मला माहिती नाही. पण बनाना वगैरे आहे, सकाळी पण तिला मी बनाना वगैरे दिला होता. सो आता घरी पोहोचेपर्यंत काहीतरी ॲडजस्ट करावं लागेल किंवा मग कुठे दाल खिचडी वगैरे असं काही चांगलं मिळालं तर बघता येईल. पण आजचा प्रवास म्हणजे दिवाळीचा प्रवास असा असाच असतो आणि कारण पुण्यात भरपूर विदर्भाची लोकं असतात आणि त्याच्यामुळे मग सगळेजण निघतात दिवाळीसाठी आणि आमच्याकडे जायला ट्रेन्सचे तिकीट मिळत नाही, त्याच्यामुळे आमच्याकडे मग हाच एक पर्याय वाचतो की गाडीने निघायचं. तर सगळेजण निघतात, त्यातल्या त्यात पुण्याहून नाशिकला जाणाऱ्यांची पण गर्दी पण बऱ्यापैकी असते आणि म्हणून इतका जाम लागला होता की आम्ही पाच वाजता समृद्धीला लागलो, म्हणजे आम्ही सिन्नरलाच पाच वाजता पोहोचलो. अदरवाईज आम्ही साडेबारापर्यंत वगैरे समृद्धीला लागतो आणि पाच वाजेपर्यंत आम्ही अमरावतीला पोहोचून जातो. आज एकदम वेगळंच काहीतरी, म्हणजे घरच्यांचे फोन येतात की बापरे अजून तुम्ही तिथेच आहे. आणि रोशन सुद्धा गाडी चालवून चालवून थकला असेल, कारण कंटिन्यू ते थांबत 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 जायचं. अनायाचा हा सेकंड नॅप आहे, ती आरामात झोपली आहे. सो आता टी ब्रेक घेतला, जेवायला आम्ही चार वाजता वगैरे थांबलो होतो. समृद्धी महामार्गावर लागल्यावर मग खूप छान असं जेवण मिळत नाही आणि बराच वेळ झाला होता, तर म्हटलं चला थांबू, तर साडेतीनला वगैरे थांबलो. चारपर्यंत आमचं जेवण वगैरे आवरलं आणि आम्ही परत प्रवासाला लागलो. तर त्यानंतर मग तिला झोपून दिलेलं, आता ती झोपली आहे. तर म्हटलं आता मी काही थांबत नाही, मी काही बाहेर उतरत नाही, कारण एकदा उतरली की मग ती उठली, तिची झोप मोड झाली ना, मग ती खूप चिडचिड करते गाडीमध्ये. म्हणून तुम्ही जाऊन या, मी बसते इथेच. आणि आता मी इथेच थांबलेली आहे. सो रोशनला पण थोडा थोडा मधून मधून ब्रेक हवा असतो आणि आता तो गेलेला आहे चहा वगैरे प्यायला. आमच्यासोबत जे आहे फ्रेंड्स वगैरे, त्याच्यामुळे पण असं काही वाटत नाही. आणि आता मग एवढी रात्र आम्हाला समृद्धी महामार्गावर कधीच झालेली नाहीये, पण सगळेजण सोबत असल्यामुळे आज एवढं भीती पण वाटत नाहीये. आणि
ॲक्च्युली भीती वाचा वाटण्याचा काही पॉईंट नाही, कारण एवढी गर्दी आहे समृद्धी महामार्गावर, पण एवढी गर्दी कधी पाहिली नाही. सो खरंच दिवाळीचा फील आलेला आहे. प्रवास तसा छान होतो आहे. मी तर काही थकली नाही, आम्ही थकत नाही कारण आम्हाला सवय झालेली आहे इतका तासाच्या प्रवासाची. पण रोशन नक्कीच थकेल कारण एवढा गाडी चालवून चालवून थकतो माणूस. आणि आता घरी पोहोचल्यावर आता एक प्लस पॉईंट असा आहे की माझ्या जाऊबाई असल्यामुळे जेवण तयार असणार आहे. सकाळपासून फोन चालले आहेत की काय मेन्यू बनवू, काय बनवू. आतापर्यंत असं होतं की घरी जायचं, स्वतः स्वयंपाक करायचा आणि मग जेवायचं, पण आता तसं नाही आहे. आता थोडासा ॲडव्हान्टेज आहे. सो आणि यावेळेस थोडंसं वेगळं पण वाटणार आहे कारण म्हणजे माझ्यासोबत कोणीतरी आहे. आतापर्यंत मी एकटीच राहायची, दिवाळी पण मी एकटीच म्हणजे राहायची सून म्हणून. पण आता माझी जाऊबाई असणार तर यावेळची दिवाळी पण स्पेशल असेल, त्या तिची पण पहिली दिवाळी आहे आणि आम्ही दोघी मिळून आता सगळं काही कसं बघतो. सो तुम्हाला पुढच्या व्लॉग्समध्ये बघायला मिळेलच. आणि आजचा व्लॉग मी फार असा काही शूट केलेला नाही आहे कारण काय म्हणजे जर्नीमध्ये आता फार काय असं दाखवायचं ना, जे काय आम्ही करतोय छोटं मोठं तेवढंच मी शूट केलेलं आहे. जेवण म्हणा, नाश्त्याला थांबलो किंवा कुठे ब्रेक घेतला किंवा किती वेळ लागतो आहे किंवा ट्रॅफिक कसं आहे, हे सगळं काही फक्त दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाकी असं स्पेशल काही नाहीये व्लॉगमध्ये. आणि हो, कालच्या व्लॉगमध्ये मी जेव्हा आता म्हणजे आज जो व्लॉग आलेला आहे त्याच्यावर बऱ्याच कमेंट्स आहे तुमच्या माझ्या तब्येतीला घेऊन, त्याच्यावर खरंच thank you so much. आणि त्यामध्ये तुम्ही काही काही जणांनी खूप छान छान सजेशन्स दिलेले आहेत की हे कर ते कर, म्हणजे योगा कर, हे तर सगळ्यांचं कॉमन सजेशन आहे आणि ते खरंच माझ्या डोक्यात सुद्धा आहे. आणि कुणीतरी हे पण सजेशन दिलंय की कापराचा वास घेत जा त्यावेळी. तर अशा गोष्टी खरंच माहिती नव्हत्या मला, पण तुमच्यामुळे काय काय गोष्टी माहिती होत आहेत, तर thank you so much. आणि तुम्ही जी काळजी दर्शवता ना त्यासाठी सुद्धा खरंच मनापासून thank you. आणि म्हणूनच ती गोष्ट पण मी तुमच्याशी शेअर केली की मला असं काही होत आहे तर तुमचे काही एक्सपिरियन्सेस असतील किंवा कुणाला माझ्यासारखा त्रास असेल तर नक्की सांगा. आणि हो, कुणीतरी ते पण सांगितलं की अँझायटीमुळे होत आहे, तर मला पण डॉक्टरांनी तेच सांगितलं की मे बी हे अँझायटीमुळे होऊ शकतं, याला अँझायटी पॅनिक अटॅक असं पण म्हणतात. सो माहिती नाही आता काय म्हणजे आहे, पण ठीक आहे, मला थोडासा त्रास होतो आहे. बट आज म्हणजे दोन तीन दिवस झाले आता तरी ओके आहे मी. बाकी पुढे बघू काही झालं तर मग करता येईल. आणि दुसरं म्हणजे योगा करणे किंवा एक्सरसाइज करणे ह्या गोष्टीमध्ये मी थोडीशी मागे राहिली. म्हणजे ॲक्च्युली ना मी खूप आधी सुरू करायला पाहिजे होतं, पण इतक्या साऱ्या गोष्टी आहेत, कॉन्टेंट क्रिएशन तर आहेच, त्यानंतर म्हणजे हे तर माझं कामच आहे, पण त्यानंतर बाकी जे घरातल्या गोष्टी आहे, कामं म्हणा किंवा रोशनचं ऑफिस, आईला बघणे, यामध्ये मी स्वतःला एवढं गुंतवून घेतलं की मी स्वतःवर लक्षच दिलं नाही किंवा लक्ष द्यायला वेळच मिळत नाही आहे. पण आता तसं चालणार नाही आहे. असं झालंय की it's high time मला माझ्या स्वतःवर लक्ष देणं खरंच खूप गरजेचं आहे. कुठे बाहेर पडायचं म्हटलं म्हणजे फक्त मला हाच विचार येतो की हिला कोण बघेल, मग परत रोशन बघतो किंवा तो पूर्ण म्हणतो मला की तू जा, हंड्रेड पर्सेंट तू स्वतःला लक्ष दे, मी बघतो तिला, तेवढा वेळ मी देऊ शकतो. पण मीच म्हणते नाही जाऊ दे ना, काम आहे तुझं, मी करून घेते, असं करत करत ते टाळलं गेलं. पण आता नाही, इथनं घरी गेल्यावर मी माझा डाएट आणि माझी एक्सरसाइज या सगळ्या गोष्टींवर खूप लक्ष देणार आहे आणि त्याच्यावर जे काही व्हिडिओज असतील, जे काही मी स्टार्ट करणार आहे ते तुमच्याशी सुद्धा नक्कीच शेअर करेल. सो परत एकदा thank you so much तुम्ही जी काळजी दर्शवली त्याच्यासाठी. आणि येस, पुढे जे काही होईल माझ्या एक्सरसाइजबद्दल किंवा माझ्या हेल्थबद्दल तसे तुम्हाला मी अपडेट देत राहील. Thank you. आणि आता हे चहा वगैरे पिऊन आलेले आहेत, सो आम्ही निघतो पुढच्या प्रवासाला. आणि घरी गेल्यावर काय होतं, घरच्यांचं काय रिॲक्शन आहे अनायाला एवढ्या दिवसानंतर बघितल्याचं, ते पण मी तुमच्याशी व्लॉगमध्ये पुढे शेअर करते. आणि आता हे लोक गेले होते, मी म्हटलं काहीतरी काहीतरी खायला प्यायला घेऊन या, पण परिस्थिती अशी झाली आहे की त्यांच्याकडलं सगळं सामान पण संपलंय म्हणे. एवढी गर्दी म्हणजे त्यांना पण एक्सपेक्टेड नसेल आज की एवढी गर्दी होईल. आणि काय बिस्किटचे पॅकेट वगैरे असं काहीच मिळालेलं नाहीये. सो हा एक पण मस्त आणि चांगला एक्सपिरियन्स ऍक्च्युली की असं पण होऊ शकतं.
है मतलब इसने साढ़े तीन घंटे लेट करवाया अपने को, वैसे देखा जाए तो <laughs> तीन घंटे.
हो, पण मग गर्दी तर सगळ्यांनाच तेवढीच लागली.
त्याला लागली नसेल ना,
हा, आपण
उसने उसने ऑड सोचा, ऑड
आपल्याला लागली असेल.
हा, करेक्ट.
साढ़े नौ बजे कोई निकलता है क्या?
आपण आपण सगळ्यांनी ना कॉमन विचार केला की सहाला निघूया, सहाला निघूया,
ना नगर वाला साढ़े नौ बजे निकलेगा, ना अपने इधर वाला निकलेगा, नगर वाला निकलेगा ग्यारह बजे, अपने वाले निकलेंगे सब छह बजे. एक तर साडे नऊ वाजता निघायचा,
नाहीतर मग हो निघतात.
नाहीतर संध्याकाळी निघायचा. सहा सहा वाजता सगळे लोक सहा वाजता निघतात.
आप हिंदी में बात कर सकते हैं, ऐसा कुछ नहीं.
आणि
अभी ट्रॅफिक ट्रॅफिक दिखा है क्या लेकिन?
आणि माहितीये का तुला, त्यांच्याकडचं सगळं संपलंय. सिरियसली, लिटरली
एका
वो बंदा
त्यांच्याकडे
एकाही एकाही हॉटेलमध्ये टेबल नाही, एकाही
चाय भी पानी भी बेच रहे.
नाहीये.
हॉटेलमध्ये जागा नाही बसायला, एकाही हॉटेलमध्ये शॉर्टेज आहे फूडचा.
आज त्यांची दिवाळी आहे.
हो, आणि पेट्रोल पंप पे भी लाईन,
करेक्ट. पेट्रोल पण नाहीये, पेट्रोल पण नाही,
डिझेल मिल रहा है ना दीपक?
डिझेल आहे, पेट्रोल भी नहीं मिल रहा है.
डीजल मिल रहा है, पेट्रोल नहीं मिल रहा है, ये भी अजीब बात हो गई. गडकरी साहेब बघा जरा, पेट्रोल नहीं समृद्धीवर.
<laughs> आणि आम्ही उभं राहून चहा पितो.
आणि ना एक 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 सीरियस में एक लो- बोल रहा था, बोले यार एक्सप्रेस वे पे पेट्रोल नहीं मिलेगा क्या? म्हणजे बघा, सगळे या वर्षी सगळ्यांनी कार काढली वाटते घ्याय जायला.
ट्रेनचे तिकीटच नाही मिळत.
मिळा.
तिकीट असेल ना, हा.
हर तरफ से परेशानी है. देखना, ट्रेन से जाओ तो टिकट नहीं है, बस से जाओ तो टिकट बहुत महंगा है, कार से जाओ तो ट्रैफिक है.
मुझे लगता मुझे लगता विदर्भ ज्यादा ही है इधर.
हा, सच पूरा.
पुणे में पुणे में विदर्भ ही भर है.
विदर्भ में पुणे बनना चाहिए अभी एक्चुअली.
हा.
हम अपनी मांग रखेंगे, नागपुर में I T industry develop करो, और हम ही नहीं जाएंगे, हम पुणे में ही रहेंगे.
हम पुणे में रहेंगे क्योंकि पुणे का वेदर नागपुर में नहीं आ सकता है.
<laughs>
भाई गर्दी, पेट्रोल पंप खतरनाक भरलाय. बरं झालं आपला याच्यात तरी वेळ नाही जाणार आहे आता.
आणि त्यानंतर आम्ही सेकंड ब्रेक घेतला, म्हणजे मागच्या पेट्रोल पंपला आम्ही चहासाठी ब्रेक घेतला होता आणि आता वॉशरूमला जायचं म्हणून थांबलो होतो. आणि तसंही आम्ही ना समृद्धी महामार्गावर एक शंभर किलोमीटरमध्ये ब्रेक घेत असतो, कारण गाडी पण थकते, गाडीचे चाकं थोडेसे आपल्याला त्यांना रेस्ट देणं खूप गरजेची असते. सो इथे थांबलो. इथे अजून त्याच्यापेक्षा बिकट परिस्थिती होती. तुम्ही लाईन बघू शकता पेट्रोल पंपवर किती लांब आहे, ते ट्रिपल लाईन आहे ती, म्हणजे एक सिंगल लाईन नाही नाही आहे. आणि इतकंच नाही तर वॉशरूमसाठी सुद्धा लाईन होती आणि मला वॉशरूम जाण्यासाठी तिथे वीस मिनटं थांबावं लागलं. सो खरंच हा एकदम वेगळा एक्सपिरियन्स होता, म्हणजे हसावं की रडावं असं होत होतं.
अरे बापरे, बरं झालं बाबा आपल्याकडे पेट्रोल तरी आहे. इथे फ्रुट्स घेऊ शकतो आपण.
घेऊन घेऊ ना येता.
हा, मला वाटतं लोकांचं झालं तर सगळं खाऊन झालं, आता फ्रुट्स तरी खाऊ.
घरी पोहोचायला आम्हाला पावणे बारा झाले होते. फ्रेंड्सला आम्ही सोडलं तेव्हा मला वाटते अकरा वाजून दहा मिनटं झाले होते. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि अनाया झोपली होती, त्यामुळे ती सगळ्यांना ओळखते ॲक्च्युली, कारण व्हिडिओ कॉल वगैरे कंटिन्युअसली सुरू असतात. पण तिचं थोडंसं असं जवळ जायचं नाही होतं, कारण पहिलाच दिवस म्हणजे थोडा वेळ लागतो ती सगळ्यांशी मिंगल व्हायला आणि त्यातल्या त्यात ती झोपेतही होती.
नाही म्हणून नाही.
नाही नाही नाही, हे कशाला घेतलं मग
बघू नानू,
नानू बाबाला दाखवू काय?
कोणी आणलं ग नानू?
बाबाला दाखवू, बाबाला, बाबाला
नानू पगू.
कोणी आणलं ग? कोणी आणलं ग?
बाबाला दाखवू काय?
इथेच बस, मी पण आहे.
बाबा काय ग नानू?
हे कसं वाजते सांगू का तुला मी? हे बघ,
डम डम डम.
उभे उभे जम जम जम
चप्पल आवडली का तुला?
हा, चप्पलवर लक्ष गेलं तिचं.
घालते माझ्या तिथं चालते आता. काकू आणग काकू कात्री
हो ना, आवाज दे भावनाला.
चप्पल तर तशीच आवडीची आहे.
हा हा,
नानू, भावनाला आवाज.
हो ना काकू म्हणते झोप येते काकू.
भावनाला आवाज दे ग नानू. कोण आहे ग नानू हे?
एक घेतली माझ्या दिदूची आणि दुसरी पण माझ्या दिदूची. मी पण घालूनही घेते माझ्या दिदूला.
अबे यार नानू,
अरे सॉक्स पण आहे दिदू तुझे, सॉक्स पण आहे दिदू.
छोटी होते, मोठी होते नानूला. अबे यार, नानूची फेवरेट गोष्ट आणली तुम्ही.
माझा दिदू, माझा दिदू चालून दाखवते आता. सोनं दिवसभराचं.
नानू.
आजकाल घरी आल्यावर सगळ्यात पहिले भाव मिळतो तो म्हणजे अनायाला. तिच्याशी सगळ्यांच्या गप्पा चालल्या होत्या, हे गे ते गे सगळं चाललं होतं. ती थोडीशी झोपेत होती, पण त्यानंतर मग आम्ही जेवण करायला वगैरे बसलो. त्यानंतर मी शूट केलं नाही काहीच, पण मस्त असं जेवण वगैरे केलं भरपेट. आणि असं करता करता आम्हाला एक दीड वाजला होता आणि झोपायला दोन वाजले. तर आजचा व्लॉग इथे सेंड करते. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.